गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ आमच्या सर्व मैत्रिणींना. आता वाजलेत मैत्रिणींनो 9. सगळीकडं मैत्रिणींनो गणपती बाप्पाचे आगमन झालेले आहे मैत्रिणींनो. फुलं आणली देवपूजेला. चला देवपूजा करू आता. साफसफाई राहिली मैत्रिणी माझी. आता म्हणलं एकदा देवपूजा करा. आमच्याकडं मैत्रिणी खूप पाऊस झाला परवाच्या दिवशी. काल नाही झाला एवढा, कारण काल आमच्या कॉलनीतला गणपती मिरवून आणला, लवकरच आणला होता. ओम नमः शिवाय, ओम शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय. शिवशंभू भोळे शंकरा. हे गणराया संसारी माझ्या, लाभो तुझी रे दया. तू सुख करता तू दुःख हरता, तू सुख करता तू दुःख हरता, गौरी सुता मोरया. हे गणराया संसारी माझ्या, लाभो तुझी रे दया.
तू सुख करता तू दुःख हरता, तू सुख करता तू दुःख हरता, गौरी सुता मोरया. हे गणराया संसारी माझ्या लाभो तुझी रे दया. चला मैत्रिणींनो, उशीर व्हायला मला, फराळाचं बनवायचंय मैत्रिणींनो. हे करावं, आमच्याकडं कसं घरचंच लागतंय. थोडं आणते मी बाहेरून, पण आता मला होई नाही मैत्रिणींनो पहिल्यासारखं, नाही तर पहिले आम्ही सगळंच घरी करायचं. चला मैत्रिणी, बंद लावून घेऊत आपण. मला फराळाचं बनवायचे मैत्रिणी, लय लय काम आहेत आज माझ्या मागं. आरती करून घेऊ छानपैकी. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ गळा शोभे मुक्ता फळांची. जय देव जय देव रत्न खचित हरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशर, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंजुनती पुरे चरणी घागर्या. जय देव जय देव घालीन लोटांगण, वंदीन चरणी डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमालिंगन अनंत पूजन भावे उवाळीन मने नम. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या दृढं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रिया विद्यात्मना प्रकृती स्वभाव.